महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
समाजभूषण डॉक्टर भीमराव दादा हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नागेशवाडी येथे अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं एकतीस मे रोजी आयोजन करण्यात येणार आहे. अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनाबद्दल समाजभूषण डॉक्टर भीमराव दादा हत्तीअंबिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. समाजभूषण डॉक्टर भीमराव दादा हत्तीअंबिरे हे सामूहिक विवाह सोहळे, अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद असे विविध सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असतात. गेल्या सात वर्षापासून दरवर्षी एकतीस मे रोजी भव्य दिव्य अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन नागेशवाडी येथे करण्यात येतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही एकतीस मे रोजी नागेशवाडी येथे आठव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन समाजभूषण डॉक्टर भीमराव दादा हत्तीअंबिरे यांच्या वतीनं संपन्न होणार आहे. अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या नियोजनाबद्दल महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीला सिद्धार्थ भराडे, भीमराव पतंगे, एल आर कांबळे, शशिकांत हत्तीअंबिरे, रोहिदास साखरे, एकनाथ खंदारे, बाळू कीर्तने, दीपक जाधव, भारत बळवंते, राहुल वाघमारे, राजू खंदारे, गुणवंत एंगडे, शरद खंदारे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.